सगळे आमचे सगेसोयरे मित्र परिवार या ठिकाणी जमलेला आहे. आपल्या सर्वांचं आमच्या वाठोरे परिवाराच्या वतीने आमच्या या छोटेखानी कार्यक्रमामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. हिराबाई वाठोरे, गणेश वाठोरे, भगवान वाठोरे आणि विजयजी वाठोरे सपत्नीक आपण तथागत भगवान गौतम बुद्धाच्या प्रतिमांसोबत उभं राहायचं. या ठिकाणी आपले सन्माननीय सर्वच आपले जे मान्यवर आहेत हे या प्रतिमांचं पुष्पपूजन करणार आहे. हा जो कार्यक्रम आहे तो समाज टीव्हीवरती लाईव्ह आहे. जे या ठिकाणी कार्यक्रमाला येऊ शकले नाहीत असे सर्वजण या ठिकाणी या कार्यक्रमाला आपण घरी राहूनही पाहू शकता.
या ठिकाणी वाठोरे परिवारातर्फे तथागत भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचे पूजन पुष्प धूप याने होत आहे.
आमच्या अंबानगर, नमज्योत नगर, राजूनगर आमच्या इथल्या सर्व जिव्हाळ्याच्या मित्रांसोबत आमच्या या परिसरामध्ये हा कार्यक्रम आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी पार पडत आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. या ठिकाणी त्रिवार वंदन होत आहे. तथागत भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदचरणी त्रिवार वंदन विजय काशीनाथ वाठोरे हे करत आहेत आणि त्यांचा संपूर्ण परिवार या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचे पूजन करत आहेत.
आजचा कार्यक्रम समाज टीव्हीवर लाईव्ह चालू आहे, तरी सर्वांनी याचा आस्वाद घ्यावा. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आणि या ठिकाणी उपस्थित नसलेले सर्वांनी समाज टीव्हीच्या माध्यमातून या गृहप्रवेशाचा, या कार्यक्रमाचा आनंद सर्वांनी.
हा, स्वागत गीतासाठी जे विद्यार्थी होते कृपया त्यांनी स्टेजवरती यायचं आहे. स्वागत गीतासाठी हा लगेच यायचं आहे स्वागत गीतासाठी. थांबा थांबा. हा चला, डी एस के अकॅडमीचे जे विद्यार्थी आहेत कृपया त्यांनी हा किसनजी भोरे भानेगावकर आपल्याला विनंती आहे, आपण महामानवांच्या प्रतिमांसाठी पुष्पपूजन करायला यायचं आहे.
खाली बघून, खाली बघून. बाई वर वर धरा. मम्मी जरा जरा
चला,
ये ना जरा अलीकडे कर. मम्मी आवड वड ना आता.
या ठिकाणी महामानवांच्या प्रतिमांचं पुष्पपूजन झालेलं आहे. आपण आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित झालेले आहात, म्हणून आपलं सर्वांचं पुनश्च एकदा आमच्या वाठोरे परिवाराच्या वतीने मी पूर्ण मनाने आपलं सर्वांचं आभार मानतोय. या ठिकाणी एक सुंदर असं गीत आणि या गीताने या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. सगळे सोयरे मित्र परिवार स्नेह संमेलनामध्ये आपण सगळेजण एकदम खुशीनं या ठिकाणी सगळेजण सामील झालेले आहेत. आणि सर्वांनी वाजवा. ओम नमो तथागता नमोस्तु गौतमा.
ॐ नमो तथागता नमोऽस्तु गौतमा.
ज्ञानदीप चेतवी घालवीत मा. ओम नमो तथागता नमोस्तु गौतमा.
ॐ नमो तथागता नमोऽस्तु गौतमा.
जरा साऊंडचा आवाज कमी करा. सदय हृदय अभयदान देई तू ये, अंतरंग शांत करीत जीवनात ये, सकल मलिन जाळण्यास भीम शक्ती दे, अखिल भुवन उजळण्यास प्रेम भक्ती दे. टाळी वाजवा, टाळी वाजवा. खरी सशक्त खरी समर्थ हे नरोत्तमा.
ॐ नमो तथागता नमोऽस्तु गौतमा.
नवनवीन रूप धरून येई बुद्ध देव भारतास त्या प्रबुद्धता, विष समान विषमतान अजून लोपली, या जगास शिकवंत तुझे आपली. परम करुण लोचनात दाटली क्षमा.
ॐ नमो तथागता नमोऽस्तु गौतमा.
म्हणा सोबत. धम्म शरण संघ शरण लोक साधना, शुद्ध चित्त शुद्ध नीती शुद्ध भावना, नवयुगात मिळवूयात जनसमानता, हाच धम्म हेच नीती येई मानता. भीमरूप धरून तूच शिकविले आम्हा. ओम नमो
तथागता नमोऽस्तु गौतमा.
ओम नमो तथागता नमोस्तु गौतमा, नमोस्तु गौतमा, नमोस्तु गौतमा. धन्यवाद, धन्यवाद. खूप छान आपण सगळ्यांनी या ठिकाणी आम्हाला सहकार्य केले.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.